तू माहेरी गेल्यावर घराचं घरपण गेलं, नुसता झाला घोळ, सडा ते सारवण गेलं. वाटलं आता मजेत मस्त, तू गेल्यावर खरंच तुला काय काय बोलायचं राहिलं, आठवलं ते बरंच. तू असताना चिडचिड रागावणं तनफन तनफन करायचं, तू माहेरी गेल्यावर मग कधी येतेस असं विचारायचं. दिवस मजेत इकडं तिकडं, सांजवेळी शोधायचो पिठाला, भाजी नुसती आळणीच आळणी, शोधत बसायचो मिठाला. खारट कधी तिखट कधी हे काही जमायचं नाही, खायला उठतं घर बरं का, तुझ्या विना मन काही रमायचं नाही. आठवणीचा गुंता घेऊन रात्रभर तुझाच विचार, खरंच तुझ्या विना वाटायचं अपूर्ण घरदार. तू म्हणजे दरवळणारा सुगंध, तू म्हणजे कस्तुरीचा सुवास, तू म्हणजे संसाराचं एक चाक, तू म्हणजे विश्वास. तू असतेस तेव्हा घराचं मंदिर झालेलं असतं, तुझ्या मायेपोटी मन तू गेल्यावर अधीर झालेलं असतं. माहेरी गेल्यावर समजायला लागतं तू किती नाती सांभाळतेस, तू नक्की काय आहेस हे माहेरी गेल्यावर कळतेस. कधी मुलगी, कधी आई, कधी गुरु, कित्येक पात्र साकारतेस. संसार नावाच्या रांगोळीत खरे रंग तूच तर भरतेस. मी नुसता तोरा, मी धाक, मी अभिमान, तू सांभाळणं कुरवाळणं, तू प्रेमाची खाण. घराला घरपण प्रिय तुझ्या असण्याने येते, घराला घरपण प्रिय तुझ्या असण्याने येते, आयुष्यात आनंदाला उधाण तुझ्या असण्याने येते.